सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज आपण 22 डिसेंबर रोजी सांगोला बाजारामध्ये उपस्थित आहे. आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी माहिती आपण प्रसारित करणार आहोत.
नमस्कार भैया.
नमस्कार.
गाव कोणता आहे?
धामणी.
धामणी. किती गाय आणली?
एक.
एक आणली काय?
हा.
किती वेताची?
तिसऱ्या.
तिसऱ्या. दुसऱ्या वेताला किती पिळली?
12-12.
12-12 पिळली काय? दाताला कसे?
जुळली.
दाताला जुळलेली आहे. आणि किंमत काय सांगतोय?
1.5.
1.5. काही कमी जास्त होतील का?
हो, 90ला शेवट फायनल.
90. बघा, तुम्ही बघू शकता, हा मुलगा म्हणतोय 90 पर्यंत ह्या गायची फायनल होईल. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
सार्थक सदाशिव साबळे, मोबाईल नंबर 8975126696.
नमस्कार दादा.
नमस्कार.
किती गाय आणले?
11.
11 आणलेत काय? किती सौदा झाला?
आता 9 गाया दिल्यात.
9 गाया विकल्या?
विकल्या ते.
बर.
2 गाया राहिल्यात आणखी.
2 राहिलेत काय?
2 राहिल्यात.
तुम्ही बघू शकता, 11 गाया आणल्या होत्या, त्यातल्या 9 गाया दिलेल्या आहेत. प्रत्येकी कशा दिलेल्या?
1,20,000.
1,20,000 प्रमाणे 9 गायांचा सौदा झालेला आहे.
9 गाया दिलेल्या.
आणि ही 2च गाया राहिलेल्या आहेत का?
2 गाया राहिल्यात.
बर. ही किती वेताची पहिली आहे?
ही पहिला रो आहे, आदत बच्चा आहे.
आदत आहे काय?
हा.
बर.
आणि ही पण आहे ती आदतच बच्चा आहे, पहिला रो. दोन्ही पण आदत आदत आहे.
कासाला सुद्धा चांगल्या आहेत. पहिला रोहित बघा, तुम्ही बघू शकता. टॉप क्वालिटीची ह्यांच्याकडं गाया आहेत. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी संपर्क करा. आपण मोबाईल नंबर घेऊया त्यांचा. किंमत काय सांगता येईल?
या काळ्या वासराची 1.5 आणि ह्याचे 1.10.
1,05,000 आणि 1,10,000. काही कमी जास्त होतील का?
कमी जादा होतील की.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तुषार कांबळे, 7558361400.
गाव कुठलं?
माळीनगर.
नमस्कार दादा.
नमस्कार.
किती काय आणले?
2 गाय आणलेत.
2 आणलेत काय? ही किती वेताची?
ही तिसऱ्या येत आहे, दुसऱ्या येत आहे.
ही दुसऱ्या येताची आहे काय?
हा, तिसऱ्या येत आहे.
ही तिसऱ्या येताची आहे काय? बरं. दाताला कशी आहे?
जुळले.
जुळली आहे काय?
हा.
दुसऱ्या येताला किती पिळली?
9-10 9-10 पिळलेले.
आता खाली होण्यासाठी किती दिवस आहे अवकाश?
आठवडाभर आहे.
आठवडा.
हा.
किंमत काय सांगताय?
किंमत 75,000.
75.
हा.
आणि फायनल काय होते?
65,000ला फायनल देऊ आपण.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव दत्ता गंभरे, मुक्काम पोस्ट पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा. माझा मोबाईल नंबर 7775027384.
ही किती वेताची?
ही दुसरे येतं जी.
दुसऱ्या वेताची आहे. पहिल्या वेताला किती पिळली?
12-12 लिटर पिळे.
12-12. आणि दाताला कशी?
6 दात आहे.
दाताला 6 दात. तुम्ही बघू शकता, टॉप HF क्वालिटीचे आहे. कासला सुद्धा चांगली आहे. आणि किंमत काय सांगता येईल?
किंमत 1.5 सांगतोय, कमी जास्त करून देऊया.
1,05,000 मालक किंमत सांगतायत आणि व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करा.
नमस्कार.
किती गाय आणले?
दोन.
दोन आणले.
हो, दोन.
ही किती वेताची?
हे दुसरे येताचे.
दुसऱ्या वेताची.
हो.
दाताला कशी?
सायदाते.
दाताला सहा दात. किंमत काय सांगता येईल?
किंमत तिचं 55,000 रुपये.
55.
हो.
आणि फायनल काय होईल?
फायनल 45 पत्र देऊ.
तुम्ही बघू शकता, 45 पर्यंत ह्या गायची किंमत होती फायनल. जे आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव इंदू शेख, मोबाईल नंबर 7387808612.
ही दुसरी गाय किती वेताची आहे?
ती तिसऱ्या येताची.
तिसऱ्या वेताची आहे.
हो.
आता खाली होणार आहे का खाली झाली?
नाही, ती खाली झालेली आता.
गाभण आहे का नाही?
गाभण नाही आता.
नाही का?
येऊन एक महिना झाला. 16 लिटर दुधावर ती आता.
16 लिटर.
हो.
तिची काय किंमत सांगताय?
तिची 50,000 सांगाय.
आणि दाताला कशी आहे?
दाताला जुळी आहे बराबरीला.
दाताला जुळलेले आहे आणि 50,000 सांगताय का? काही कमी जास्त होतील का?
हो, होईल की.
नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणता आहे?
इंदापूर.
इंदापूर आहे का?
हां.
किती गाय आणलेत?
10 गाय आणले.
10 गाय आणलेत काय? काय व्यवहार झाला आहे काय? काय झाला नाही?
नाही आणि नाही आणि जरा
आजचा बाजार कसा वाटतो तुम्हाला?
बाजार पडला जरा आता.
पडलाय काय?
हां.
ही किती वेळ ताजी गाय?
ही दुसऱ्या त्याची आहे, 6 दात आहे.
दाताला 6 दात.
हा, 6 दात आहे.
पहिल्या वेताला किती पिळली?
ही 22 लिटर पिळी आहे.
22.
हा.
आता काय किंमत सांगता येईल?
ही सांगा 75,000 सांगतो.
75.
हा.
आणि फायनल काय?
फायनल होय. ही 70 पर्यंत सोडायची.
70 पर्यंत.
हा.
70 आले तर द्यायचे. ती 2 नंबरची काय?
2 नंबर जुळली हा.
दाताला जुळली आहे काय?
हा.
बरं. आणि किती वेळ ताजी?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे.
हा.
खाली झाली का नाही?
नाही आणि खाली नाही झाली.
खाली नाही काय?
10-12 दिवस टाइम आहे तिला.
10-12 दिवस अवकाश आहे. आणि दुसऱ्या वेताला किती पिळली?
ती पण 22-23 लिटर पिळी आहे ती. कासाला बिसाला चांगली आहे ती.
बरं.
हा.
किंमत काय सांगताय?
तिचं पण का नाही 75 सांगतोय.
75. आणि ती 3 नंबरची काय?
ती 4 दात आहे.
3 नंबरची गाय 4 दात आहे आणि येण्यासाठी किती अवकाश आहे अजून?
तिला 15 दिवस टाइम आहे तिला.
15 दिवस.
हा, 15 दिवस टाइम आहे.
किंमत काय सांगताय?
तिची होय, तिची 80,000 सांगतोय.
80,000.
हा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अमोल राजेंद्र काळे, राहणार सरडेवाडी, इंदापूर, 8308179996.
नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणता आहे?
बावडा.
बावडा. किती काय आणले?
चार आहेत.
चार आहे त्या.
हा.
ही पहिला रो आहे काय?
पहिल्यांदा आजच आहे.
आदत आहे. हो, तुम्ही बघू शकता, आदत आहे. किती दिवस झाले खाली झाली?
का लिहिले मग?
खाली आहे.
हो, का लिहिली.
किंमत काय सांगता येईल?
1.25.
1.25. आणि फायनल काय होईल?
एक झालं त्याची 1.10.
1.10 आले तर ह्या द्यायचे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9689121298. जाधव माणिक, बावडा.
ही दोन नंबरची दुसऱ्या वेताची आहे का?
दुसऱ्यांदा ती.
दुसऱ्या वेताची आहे.
दुसऱ्यांदा आहे.
किती दिवस अवकाश आहे?
हे अजून 8 दिवस टाइम आहे.
8 दिवस. आणि दाताला कसे?
अलीकडं. संपले.
संपले.
हा, संपले.
काय किंमत सांगता येईल?
1.10.
1.10.
हां.
आणि फायनल काय होईल?
95.
किती?
95 द्यायची.
95.
हां.
तीन नंबरची?
दुसरी.
दुसरी आहे काय?
हां, 1.5 सांगायचं, 90 घ्यायचं.
90. किती दिवस अवकाश आहे आज तिला?
हां, फायनल 90. तिची 2 तारीख आहे.
2 तारीख आहे.
हां.
तुम्ही बघू शकता, यांच्याकडे टॉप क्वालिटीच्या अशा गाया आहेत. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ही किती वेताची?
चौशे आहे, ते पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे.
दाताला चार दात.
चार आहे.
किती दिवस अवकाश आहे आज?
हे घेईन 4-5 दिवस घेऊन आता.
4-5 दिवस. हिची काय किंमत सांगताय?
तिची 1.5.
1.5. आणि फायनल?
90.
90 आले तर मालक या गाईला देणार म्हणते. तुम्ही बघू शकता, टॉप क्वालिटीच्या अशा ह्यांच्याकडे गाया आहेत.